अश्विन भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे अभिषेक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे अभिषेक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे निर्मला ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे निर्मला ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आदिवासी कष्टकरी ढोर ना माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे। माणुसकीची भीक नको। लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे। कमाने वाला, लूटने वाला। विवेक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विवेक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
वसई विरार महापालिका प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, श्रमजीवी संघटना आणि आर पी आय महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात झाली असून प्रभागातील गावपाड्यात प्रचार करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये महायुतीच्या निर्मळा पागी वाढाण, अश्विन सावरकर, वैशाली सोनावणे व अभिषेक ठाकूर हे उमेदवार आहेत. पेल्हार विभागात विविध पाड्यात सोमवारी जोरदार प्रचार करण्यात आला. घरोघरी जाऊन भेटी घेत मतदार राजाला उमेदवारांनी आपली ओळख दिली. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील महायुतीच्या उमेदवारांना बोईसरचे आमदार विलास तरे यांनी मार्गदर्शन केले व त्यानंतर प्रचाराला वेगात सुरुवात करण्यात आली. पेल्हार परिसर हा आदिवासी समाज बांधवांचा आहे, त्यामुळे समाजाची प्रतिनिधी म्हणून आणि समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी मला समाजाचा पाठिंबा लाभत असल्याचे महायुतीच्या उमेदवार निर्मला पागी वाढाण यांनी बोलताना सांगितले. पेल्हार विभागात प्रचारादरम्यान महायुतीचे पदाधिकारी व उमेदवार काय म्हणाले पाहूया.
आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे। माणुसकीची भीक नको, लढेंगे, जीतेंगे। कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना। विवेक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। निर्मला ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महायुतीचा।
आज महायुतीच्या उमेदवारासाठी श्रमजीवी संघटना मैदानात उतरलेल्या आहे. कशा प्रकारचा हा प्रचार आहे पेल्हार विभागामध्ये?
आज आमची श्रमजीवी माध्यमातून एक झोन मीटिंग झाली आणि त्या झोन मीटिंगमध्ये आमच्या भाऊंच्या निर्णयानुसार आणि संघटनेच्या आदेशानुसार आज आमचे सर्व गाव कमिटीचे प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये युतीचे उमेदवार सर्व सहभागी होते. आज सर्वांच्या सहभागामधून जी मीटिंग झाली आणि आमचे जे प्रमुख धडाडीचे कार्यकर्ता आहेत त्यांची सर्वांच्या समक्ष आज भाऊंचा जो आदेश होता तो आदेशाचा सर्वांनी पालन करावे आणि महायुतीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी कसं निवडून आणता येईल या पद्धतीचं आज तिथे नियोजन झालं. आज सुरुवात आपल्या पेल्हार गावदेवी मंदिरात आपल्या गावदेवी मातेला श्रीफल देऊन श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आजची सुरुवात झालेला आहे आणि या युतीच्या उमेदवारांना निवडून कसं देता येईल हा आमच्यासाठी मोठा संघर्ष आहे. हे मतदान नसून श्रमजीवी संघटनेसाठी एक मोठा लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण सर्व प्रत्येक संघटनेचा कार्यकर्ता स्वतःला या संघटने लढाईमध्ये झोकून देणार आहे आणि बहुमताने या युतीच्या उमेदवारांना आम्ही निवडून आणू अशी या माध्यमातून घोषणा करतो. जिंदाबाद.
सगळ्यांना जिंदाबाद. आज आपले पेल्हार इथे आमची झोन मिटिंग झाली असून आम्ही प्रत्येक गाव कमिटी, झोन कमिटी हे आम्ही सगळ्यांनी प्रचार भाऊनी विवेक भाऊ पंडित यांच्या माध्यमातून आम्ही श्रमजीवी संघटनेचे प्रत्येक कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला की आपले महायुती सगळे आहेत, त्यांना आपण विजयी करायचं आहे. हे विजय म्हणजे हा आमचा लढाच आहे. हा लढा म्हणजे आम्ही जिंकू असं आम्हाला आश्वासन आहेच, पण आमची संघटना कधी झुकणार नाही आणि झुकून देणार नाही.
प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये कशा प्रकारे प्रचार सुरू करण्यात आला आहे?
माझ्या पेल्हार विभागामध्ये आदिवासी समाज बांधवांचे जवळजवळ बावीस पाडे आहेत. मला समाज बांधवांचा खूप मोठा पाठिंबा आहे. मी माझे सहकारी उमेदवार पेल्हार विभागामध्ये आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करू, त्यांच्या समस्या जाणून घेऊ व त्यांना समस्या सो सोडवण्याचा प्रयत्न करू. आमचे श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेकभाऊ पंडित व आमदार विलास तरे साहेब यांच्याकडून आम्ही त्यांचे विकासाचे कामे करू. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेकभाऊ पंडित तसेच वसईचे आमदार स्नेहाताई दुबे, नालासोपाराचे आमदार राजनप्पा साहेब तसेच बोईसरचे आमदार विलास तरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विकासाला गती देऊ.
महायुतीचे उमेदवार म्हणून कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदार राज्यांपर्यंत पोहोचत आहात?
जे गेल्या तीस वर्षाचे जे आपले साधारण मुद्दे आहेत, गटर, नाला, स्ट्रीट लाईट, पाणी, ह्या तीस वर्षात जे कामं झाले नाहीत हे कामं आम्ही करणार आहे. त्या व्यति व्यतिरिक्त जे लहान मुलांना इथे खेळण्यासाठी ग्राउंडची व्यवस्था नाही, अजून इकडे नाल्या, गटर, पाणी ही साधारण व्यवस्था ही आतापर्यंतचे जे सत्ताधारी करू शकले नाही, हे सर्व मुद्दे आम्ही घेऊन लोकांसमोर जाणार आहोत आणि त्यांनी जे आतापर्यंत तीस वर्षामध्ये जो भ्रष्टाचार केला आहे ते सगळं आम्ही वितरित करणार आहोत आणि विकासाच्या मुद्द्यावरतीच आम्ही फक्त बोलणार आहोत. आणि विकासाचे मुद्दे आम्ही गटर, पाणी, नाले आणि इथे जे आरक्षित जे भूखंड आहेत ज्याच्यावर जे आहेत तिथे आम्ही जे काय आम्ही करू शकतो तिथल्या लोकांसाठी, स्थानिक लोकांसाठी जे गार्डन किंवा क्रिकेटचं खेळाचे मैदान, परत जे वयोवृद्ध आहेत त्यांना विरंगुळा केंद्र, असे सर्व मुद्दे आम्ही इथे ह्या महायुतीच्या माध्यमातून आम्ही इथे करणार आहोत.
आजचा प्रचाराचा रूट कसा असेल आणि कुठल्या भागामध्ये प्रचार करण्यात येईल?
आजचा प्रचाराचा रूट म्हणजे आमच्या गावदेवी माता इथे आम्ही नारळ फोडून आजचा प्रचाराचा आम्ही शुभारंभ केला आहे आणि पेल्हार गाव आणि डोंगरपाडा, बटरपाडा हा सगळा परिसर आम्ही प्रचारात प्रचार करत आहोत आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना आहे.